नमस्कार, तर आज आपण आहे ना कोथिंबीरचा पराठा पाहणार आहोत. आत्तापर्यंत तुम्ही कोबी पराठा, आलू पराठा, मेथी पराठा हा पाहिला असेल, पण आज आपण पाहणार आहोत कोथिंबीरचा पराठा. अतिशय चविष्ट लागतो. रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सर्वप्रथम 2 वाटी इतके ना मी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे प्लेटमध्ये. त्याचबरोबर अर्धी वाटी इतकं बेसन पीठ घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत अर्धा चमचा जो आहे हळद पावडर घालणार आहोत. त्याचबरोबर 1 चमचा धनेपूड घालून घेणार आहोत आणि 1 चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत. हे सगळे मसाले घातले की त्याच्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ते देखील घालून घेतलेली आहे. आलं आणि लसूण यांना ठेचून घेऊन घातलेलं आहे. त्याचबरोबर 1 वाटी इतकी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे स्वच्छ धुवून. त्याचबरोबर 1 चमचा बारीक ओवा आहे ना हातावरती क्रश करून टाकलेला आहे. आणि आता आहे ना हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेऊया या पद्धतीने. आणि थोडीशी कोथिंबीर आहे ना आपण आणखी वाढवलेली आहे आणि आता हे सगळं आहे ना आपण एकत्र करून घेऊया. कोथिंबीरचा पराठा म्हटलं की कोथिंबीर ही भरपूरच आली पाहिजे आणि आपला पराठा मऊ लुसलुशीत होण्यासाठी त्याच्यामध्ये आपण आहे ना 2 चमचे इतकं दही घालून घेतलेलं आहे. दही घातल्यामुळे ना पराठा एकदम मऊ होतो आणि बराच वेळ मऊ राहतो. अशा पद्धतीने आपण हाताच्या साहाय्याने हे सगळं पीठ जे आहे ना ते एकत्र करून घेणार आहोत. आणि आता पाण्याचा हलकासा शिपका देत देत आपण हे पीठ मळून घेणार आहोत. अगदी भरपूर पाणी न घालता आपण शिपका देत देत पीठ जे आहे ना या पद्धतीने मळून घेणार आहोत, कारण कोथिंबीरमध्ये मॉइश्चर असतं आणि कोथिंबीर धुवून स्वच्छ चिरून घेतलेली होती, त्याच्यामुळे ना कोथिंबीरमध्ये भरपूर असा ओलावा होता. त्याच्यामुळे भरपूर पाणी न घालता थोडं थोडं शिपका मारूनच पीठ मळून घ्यायचं आहे आणि 15 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. इथे पाहू शकता पीठ जे छान 15 मिनटं रेस्ट झालेलं आहे. आणि आता आपण ह्याच्या पुढची प्रोसेस करूया. एका वाटीमध्ये तेल घेतले आणि तेलाच्या सहाय्याने हाताला लावून घ्यायचे तेल आणि पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. इथे मी इतका आकाराचा पिठाचा गोळा केलेला आहे. तुम्हाला ज्या आकाराचा पिठाचा गोळा करायचा असेल तुम्ही त्या आकाराचे पिठाचे गोळे करून घेऊ शकता. त्याचबरोबर मी इथं पोलपटावरती आहे ना पराठा लाटून घेण्यासाठी ड्राय पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच कोरडं पीठ घेतलेलं आहे आणि पिठाच्या साहाय्याने ना आपण पराठा जो आहे तो लाटून घेणार आहे या पद्धतीने. कोथिंबीरचा पराठा अतिशय उत्तम आहे, कधीतरी लहान मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. त्याचबरोबर कधी कधी आपल्याला कंटाळा येतो आणि कोथिंबीर पण भरपूर असते, करायचं काय कोथिंबीर, तर आपण हा पदार्थ नक्की करू शकतो. पराठा अतिशय सोपा आहे, झटपट होणार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा किंवा अदल्यामधल्या भुकेसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी अतिशय परफेक्ट असा बेत होऊ शकतो. अगदी कमी वेळामध्ये हा होणारा पराठा अगदी सकाळी केला तर संध्याकाळपर्यंत तो मऊसूतच राहणार आहे. अशा प्रकारे मी सगळे पराठे जे आहेत ते लाटून घेतलेले आहे आणि पॅन जो आहे ना हाय हीटवरती गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हलकंसं तेल घालून घ्यायचं आहे. तवा चांगला गरम झाला की त्याच्यामध्ये पराठा आहे ना घालून घ्यायचा आहे या पद्धतीने. kothimbir paratha खाण्यासाठी तुम्ही सर्विंग बाउलमध्ये कोथिंबीर पराठासोबत टोमॅटो केचप किंवा त्याच्यासोबत लोणचं देखील खाऊ शकता, त्याचबरोबर दही देखील खाऊ शकता. या पद्धतीने छान पराठा जो आहे दोन्ही साईडने आहे ना छान असा खरपूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता इथे मी आहे ना तूप लावत आहे, कारण हा पराठा आहे ना माझ्या बाळाला खायचा आहे त्याच्यामुळे. पण जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेल जरी लावलं तरी चालणार आहे. अतिशय सॉफ्ट राहणारा हा पराठा खायला इतका सुबक आणि छान लागतो की बस तुम्ही एकदा नक्की करून पहा. अशाच पद्धतीने मी बाकीचे पराठे देखील करून घेणार आहे. आणि आपली ही इझी टू मेक रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला आहे ना व्ह्यूज तर भरपूर येतात पण सबस्क्रायबरच ना वाढत नाही आहेत, तर मला सपोर्ट करण्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला अशा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Do subscribe to my channel. Thank you.